डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पदस्पर्श सोहळा अकोले येथे संपन्न झालाय. शिर्डी लोकसभा मतदारसंघातल्या अकोले तालुक्यातल्या कोतुळ येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पदस्पर्श सोहळा दरवर्षीप्रमाणे अगदी उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या शिर्डी लोकसभेच्या उमेदवार उत्कर्ष रुपवते उपस्थित होत्या. याचबरोबर ॲडव्होकेट संघराज रुपवते, विजय वाघचौरे, पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला वर्ग मोठ्या संख्येनं या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. याप्रसंगी वंचित बहुजन आघाडीच्या शिर्डीच्या उमेदवार उत्कर्षा रुपवतेंनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आभार मानते. खरं सगळ्या महापुरुषांच्या, ज्यांच्या ह्या लढ्यानंतर आपण आज इथवर हा समाजाचा गाडा पोहोचवलेला आहे, त्यांच्या सगळ्या विचारांना विनम्र अभिवादन करते. आजची राजकीय परिस्थिती जरा वेगळी आहे, त्यामुळे मी काही भाष्य केलं तर त्याला जरा राजकीय रंग येईल. तसं काही न करता या कार्यक्रमाच्या सगळ्याच वाटचालीसाठी मी शुभेच्छा देते. आणि असाच हा कार्यक्रम, जसं अजितदादा म्हणाले की अकोल्याची एक वेगळी परंपरा आहे, खूप लोक ती खंडित करण्याचा प्रयत्न करतात, पण दादा, एक कार्यकर्ती म्हणून शब्द आहे, ती परंपरा खंडित होणार नाही. राजकीय प्रवास जरी आपले वेगवेगळे असले तरी ती परंपरा खंडित होणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भाऊदाजी पाटील यांनी जी परंपरा आपल्याला घालून दिली, तीच परंपरा कायम ह्या तालुक्यामध्ये आपण सगळे मिळून पुढे नेऊया, एवढाच एक विश्वास इथे व्यक्त करते आणि थांबते. जय भीम.
एस9 मीडियासाठी प्रतिनिधी स्वप्नील काळे, अकोले.